आम्ही आलो होतो माझ्या काकांच्या मुलाच्या लग्नासाठी आणि सगळ्या बहिणी वगैरे सगळे जमलोय, सगळी फॅमिली. आणि लग्नाची तयारी सुद्धा खूप छान केलेली. मराठी संस्कृतीप्रमाणे पेशवाई पद्धतीने नऊवारी साड्या घातलेल्या सगळ्यांनी. नवरदेवाला पण खूप छान तयार केलेला. मुंबईला लग्न असल्यामुळे गावाकडचे सगळे लोक आले होते. खूप छान लग्न झालं. आणि लग्नाच्या निमित्ताने पूर्ण फॅमिली एकत्र भेटली होती, मुंबई पुण्याची, गावची वगैरे. आणि अक्षता सुरू झाल्या आहेत. मला मध्ये मध्ये शूट करायला जमलं नाही, त्यामुळे मी जेवढे व्हिडिओ बनवले होते तेवढेच टाकले आहेत.
सुपद्म परशो दंती हिरा झळकतो पायी.
आणि बाबांच्या साईडला शौर्य जाऊन थांबलाय स्टेजवरती.
शुभमंगल सावधान. तदेव लक्ष्मीपते ते गृहस्वामी सुमंगल सावधान. इष्टदेवतेचे कुलदेवतेचे ग्रामदेवतेचे चिंतन शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन शुभमुहूर्त सावधान. उमामहेश्वर चिंतन शुभमुहूर्त सावधान. ब्रह्मसाहित्य चिंतन शुभमुहूर्त सावधान. शब्द प्रमाण शुभमुहूर्त सावधान. वाजंत्र शुभमुहूर्त सावधान. रात्री शुभमुहूर्त.
आणि खूप छान पद्धतीने लग्न संपन्न झालेलं आहे. आणि आमच्या मुली ज्यूस घेऊन आल्या आमच्यासाठी, बसल्या जागी. ही नौटंकी पार्टी फोटो काढायसाठी पोज देऊन थांबली आहे.
छान पद्धतीने लग्न संपन्न झालेलं आहे. मग आम्ही तिथून जेवायला गेलो, सगळे फोटो काढले तिकडे थोडे. रिसेप्शनची पण खूप छान तयारी केलेली आहे. आता इथून नवरा नवरीची एंट्री होत आहे. नवरा नवरीला आशीर्वाद देण्यासाठी आमच्या गावचे शिवसेना नेते रामदासभाई कदम आले होते. माझ्या पप्पांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आले आणि आमचा मान ठेवले, याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभारी आहे आम्ही. आणि त्यावेळेस नेमके माझे पप्पा जेवायला गेले होते. मग त्यांना शोधून सगळ्यांनी आणलेत बोलवून, माझ्या भावानी वगैरे. आणि मग रामदास भाईंचा आपल्या सत्कार केले, फुलगुच्छ नारळ देऊन. बाहेर निघाल्यावर आम्ही पूर्ण फॅमिली फोटो काढले खूप सारे. सगळं झाल्यावरती आम्ही घरी जायला निघालो.